तर या विमान अपघाताची चौकशी सुरू झाली आहे आणि तसंच दुर्घटनाग्रस्त विमानाचं या बोईंग ड्रीमलायनरचे आता विविध भाग जे मेघानी नगर परिसरात पडलेले आहेत ते आता गोळा करण्याचं काम सुरू आहे. हे सगळे पार्ट्स, हे सगळे विविध भाग हे हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. प्रसाद काते आमचे वरिष्ठ सहकारी आमच्यासोबत आहेत अहमदाबादवरून. प्रसाद, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात?
मेघानी नगरचा जो जवळपास 1 किलोमीटरचा परिसर हा विमानाच्या अपघातामुळे प्रभावित झालेला आहे आणि या अपघातामुळे बाधित झालेल्या या क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी विमानाचे छोटे मोठे भाग विखुरलेले आहेत. जमिनीवरच्या प्रत्येक बारीक तपासणीनंतर जे जे काही विमानाचे अवशेष तपास यंत्रणांना गोळा करता येतील ते त्यांनी केलेले आहेत. इतकंच नाही तर हा सर्व परिसर त्यांनी एका प्रकारे मनुष्यरहित करण्याचं काम सुद्धा केलंय. पण त्यांच्या समोरचं खरं मोठं आव्हान हेच होतं की या विमानाचे जे प्रचंड भले थोरले भाग एका ठिकाणी कोसळल्यानंतर इतरत्र पडले होते ते नीट कसे काढता येतील. यातला एक अत्यंत काळजीपूर्वक भाग आपल्याला लक्षात घ्यायला हवा तो असा आहे की हे सर्व भाग अगदी मग तो बारीकातला बारीक एखादा स्क्रू का असेना किंवा विमानाचा पंख का असेना किंवा विमानाच्या शेपटाचा भाग का असेना, हे सगळे भाग हे निश्चित रूपानं विमानाच्या अपघाताच्या चौकशीसाठी वापरले जाणार आहेत. त्यामध्ये तो एक महत्वाचा भाग असणार आहे. आत्ताच्या घडीला जी दृश्य आपण दाखवतो आहोत त्या माध्यमातून सांगू इच्छितो, हे विमान इमारतीवर कोसळलं आहे. परिणामी त्या सुट्ट्या भागांमध्ये इमारतीचे सुद्धा काही भाग मिसळले जाण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ सिमेंट कॉन्क्रीटचे तुकडे असतील, लोखंडाच्या सळया असतील किंवा अजूनही काही भाग त्यामध्ये असू शकतात. तेव्हा आत्ताच्या घडीला जी दृश्य आपण दाखवतोय त्या आधारे मोठे मोठे विमानाचे भाग हे क्रेनच्या साहाय्याने उचलले जात आहेत, ते व्यवस्थित ट्रकमध्ये ठेवले जातील, त्यांना व्यवस्थितरित्या बांधलं जाईल आणि चौकशीच्या ठिकाणी नेलं जाईल. ही सर्व गोष्ट ही विमानाच्या अपघात चौकशीच्या मॅन्युअलनुसार म्हणजेच संहितेच्या नुसार निश्चित केलेली असते आणि पुढील एक जवळपास 60 दिवसात अपघाताची चौकशी पूर्ण होणं किमान आपल्याला अपेक्षित आहे.
नक्कीच. पण प्रसादजी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट यात अशी की आता हे विमानाचे अनेक भाग मोठे छोटे असे अनेक प्रमाणात विखुरलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंधनसुद्धा या विमानात टेक ऑफच्या वेळी भरण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळे आग अक्षरशः सगळ्या भागांना लागलेली आहे. किती कठीण असणार आहे किंवा किती आव्हानात्मक असणार आहे हे चौकशी करणाऱ्या टीमसाठी या सगळ्या बाबतींचा उलगडा करणं?
खरं तर ही अत्यंत एक आव्हानात्मकच घटना म्हणावी लागेल. याच्यासाठी काही छोट्या गोष्टी आपल्याला इथे मी नमूद करू इच्छितो. पहिली गोष्ट त्यामधली अशी आहे की हे ड्रीमलायनर होतं, त्यामुळे त्याचा पसारा खूप मोठा आहे. स्वाभाविकरित्या एखादी वस्तू मोडते आणि ती विखुरते तेव्हा ती आपल्या आकारमानापेक्षा जास्त आकारमान व्यापत असते आणि म्हणूनच 1 किलोमीटर परिसरामध्ये अक्षरशः प्रत्येक गोष्ट पिंजून काढली जाते. जिथे हा भाग, जिथे विमान कोसळलं तो मुख्यत्वे करून बऱ्यापैकी झाडी झुडपं असलेला भाग आहे. तसंच काही ठिकाणी नाले आहेत, गटारं आहेत, कचरा आहे. अशा सगळ्या ठिकाणांमधून जे जे काही हाती मिळेल ते शोधण्याचं काम हे जिकरीचं आहेच. आणि यानंतरचं पुढचं काम म्हणजे हे सगळे भाग हे एका ठिकाणी नेले जातात आणि जिथे जिथे जो जो भाग प्रत्यक्ष विमानात असतो तिथे तिथे तो तो भाग ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. त्या माध्यमातून दोन गोष्टी समोर येतात. पहिली गोष्ट, कोणता विमानाचा भाग आपल्याला सापडलेला नाही हे तपास यंत्रणांना लक्षात येतं. आणि दुसरी गोष्ट, सापडलेला विमानाचा भाग हा काय संकेत देतो आहे. उदाहरणार्थ एखादा नटबोल्ट हा जर जागच्या जागी नसेल तर तो नसण्यामुळे अपघात घडला का हेही शोधलं जातं. आणि जी वस्तू सापडलेली आहे तिला झालेली हानी ही सुद्धा अपघाताच्या कारणाकडे तपास अधिकाऱ्यांना नेऊ शकते. स्नेहा,
नक्कीच प्रसादजी, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट यात अशी आहे की बोईंग ड्रीमलायनरवर पण खरं तर त्याच्या रचनेत बरेच दोष आहेत असं आधी पण आपण अनेक बातम्या ऐकलेल्या आहेत किंवा अनेक एव्हिएशन एक्सपर्ट्सचे आपण मतं ऐकलेली आहेत, त्यांचं विश्लेषण पण ऐकलेलं आहे. या विमानात सुद्धा असंच काहीसं मिळण्याची शक्यता आहे का? कारण ज्या प्रकारे अपघात झालाय त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही.
अगदी म्हणजे ही शक्यता म्हणून सर्व पातळ्यांवर तातडीनं व्यक्त होतेच आहे, कारण बोईंगच्या ड्रीमलायनर 777 आणि 787 ची जी श्रेणी आहे ती वादग्रस्त ठरलेली आहे. बोईंगनं पहिलं ड्रीमलायनर आणलं आणि त्याच्यानंतर जी पुढची श्रेणी त्यांची 777 आणि 787 ची आली तिथपासून अपघातांची मालिका सुरू झाल्यानं ही चर्चा प्रामुख्यानं होती आहे. आता जो प्रश्न तुम्ही विचारलात की यामुळे ड्रीमलायनरच्या बद्दल काय भूमिका घेतली असू शकते, घेतली जाऊ शकते, निश्चितच ड्रीमलायनरच्या बद्दल भूमिका घेण्याच्यासाठी तितक्या मोठ्या प्रमाणातले पुरावे गोळा करावे लागतील. कारण तुम्हालाही माहिती आहे, यापूर्वी जेव्हा 777 आणि 787 वर बंदी आली होती ती बंदी काही काळानं उठली आणि अमेरिकेत ती विमानं परत उडायला लागली, म्हणून ती भारतामध्ये 2012ला खरेदी केली गेली, हे विसरता कामा नये.
अगदी. नक्कीच. धन्यवाद प्रसाद या सगळ्या माहितीबद्दल.